एकदा एका वक्त्याने सगळ्या श्रोत्यांसमोर 500ची नोट काढली. कोणाला पाहिजे? बरेचसेच हात वर आले. नंतर त्याने नोटीची घडी घातली. परत विचारलं, कोणाला नोट पाहिजे? दुपटीने हात वर झाले ऐकणाऱ्या श्रोत्यांचे. नंतर त्याने ती नोट चुरगळली, जमिनीवर घासली आणि विचारलं, आता कोण तयार आहे ही नोट घ्यायला? वक्ता आश्चर्यचकित झाला, कारण हात वर करणाऱ्यांची संख्या वाढली. मग त्याने सांगितलं, का? हीच परिस्थिती तुमची तुमच्या स्वतःबद्दल का राहत नाही? कठीण प्रसंग आला, दुखावले गेला किंवा तुमचं मन कुणी मोडलं असेल, तुम्ही तिथे का डगमगता? ह्या 500ची नोट म्हणून ती चुरगळलेली असेल, विस्कटलेली असेल, जमिनीवर घासलेली असेल, तरी तुमची मागणी तिथे घटली नाही, ती वाढली. मग हे स्वतःच्या बाबतीत का होत नाही? एखादा प्रसंग आला की तुम्ही डगमगता, तुमचा स्वतःवरचा विश्वास जो होतो तो नाहीसा होतो. किती छान एका नोटीचं उदाहरण देऊन पटवून दिलंय ना. बघा पटतंय का?